मंचर ST आगार झाल्यापासून मंचर बस आगारास अत्याधुनिक नवीन बस उपलब्ध नाही. त्यामुळे आंबेगाव तालुक्यातील गावागावात वाडी वस्तीवर ये जा करण्यासाठी प्रवाशांची गैरसोय होत आहे. तसेच मंचर या ठिकाणी अण्णासाहेब आवटे महाविद्यालय, महात्मा गांधी विद्यालय, इंजिनिअरिंग कॉलेज यांसह विविध कॉलेज महाविद्यालयात येणाऱ्या विद्यार्थ्यांना वेळेत गाडी मिळत नसल्याने त्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. आंबेगाव तालुक्याचे आमदार, खासदार, माजी खासदार यांनी याबाबत परिवहन महामंडळ यांच्याशी चर्चा करून लवकरात लवकर मंचर आगारासाठी नवीन अत्याधुनिक बस उपलब्ध करून द्याव्यात, अशी मागणी हुतात्मा बाबू गेनू सईद प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाबाजी चासकर यांनी केली आहे. जुन्नर येथील नारायणगाव बस आगारात 70 ते 75 बस उपलब्ध आहेत. राजगुरुनगर येथील आगाराला देखील 80 ते 85 बस उपलब्ध असून मंचर आगाराला मात्र 17 बस आहेत. मंचर येथील बस आगारास बस उपलब्ध व्हाव्यात यासाठी विविध राजकीय पक्ष संघटना यांनी वारंवार पाठपुरावा करूनही कुणी दखल घेत नाही. स्थानिक आमदार, स्थानिक खासदार, परिवहन मंत्री, राज्य सरकार यांची दखल घेत नसून तालुक्यातील जनतेला वाऱ्यावर सोडले आहे. त्यामुळे 1 मे पर्यंत नवीन बस उपलब्ध झाल्या नाही तर मंचर बस स्थानकासमोर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू, प्रसंगी आत्मदहन करू, असा इशारा बाबाजी चासकर यांनी दिला आहे.
नार मोहन मुक्काम पोस्ट म्हाळुंगे पडवळ, नाव मोहन संभाजी शिंदे. मी शारीरिकदृष्ट्या 100% अंध असून मी शासनाकडून 1500 रुपये अनुदान प्राप्त करत आहे. तसेच माझा मुलगा तुषार मोहन शिंदे हा कॉलेजला आवटे कॉलेज मंचर या ठिकाणी शिकत आहे. तर आज त्या मुलाला कॉलेजला जाण्यासाठी STची सुविधा नाही म्हाळुंगे पडवळ गावातून. तसेच मी 100% अंध असल्याने मला 14चा पास दिलेला आहे. फक्त पास देऊन हे चालणार नाही, त्यासाठी STची उपलब्धता पण दिलेली पाहिजे. आणि मुलाला पण मोफत पास दिलेला आहे कॉलेजसाठी, पण त्याला STची उपलब्ध नाही आहे. शासनाने फक्त कागदावर दिलेलं आहे की मोफत प्रवास, पण त्यासाठी ST बसची उपलब्ध नाही मंचर डेपो या ठिकाणी. तसेच आम्ही स्थानिक आमदार, खासदार यांना निवेदन देऊन देखील ते फक्त कागदावर निवेदन आहे. राज्य शासन फक्त आपली स्वतःची भूमिकेसाठी काहीतरी बाजू मांडतं, पण आमच्या अंध अपंगांची, मुलांची, विद्यार्थ्यांची, ज्येष्ठ नागरिकांची बाजू मांडावी आणि याला 1 तारखेच्या तात्काळ जर न्याय जर नाही दिला तर आंदोलनाच्या उपोषणाच्या माध्यमातून शासनाला जाग द्यावी लागेल, अशी मी आपणा शासनाला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
75 बसेस या डेपोला आहेत आणि आता एक हप्त्यापूर्वी तिथलचे स्थानिक आमदार शरददादा सोनवणे यांनी नवीन 5 बसेस या डेपोला मिळवून दिल्या. त्याचप्रमाणे खेड तालुक्यात जवळजवळ 80 ते 85 बसेस आहेत आणि आंबेगाव तालुक्यात फक्त 17 बसेस आहेत. हा मोठा हसण्यासारखा विषय आहे आणि वारंवार या ठिकाणी पाठपुरावा करून विविध पक्षांनी पाठपुरावा केला, विविध संघटनांनी पाठपुरावा केला, परंतु यावर राज्य शासन, परिवहन मंत्री, स्थानिक आमदार, स्थानिक खासदार कुणीच लक्ष टाकीत नाही आणि सामान्य नागरिकांना वारेवर सोडलं आहे. या ठिकाणी आपण पाहिलं असेल का या ठिकाणी प्रवाशांची संख्या किती आहे. या ठिकाणी पाहिलं तर धोकादायक पद्धतीने अवैध वाहतुकीने प्रवास करावा लागतो. या ठिकाणी पहिली पूर्वी STची भरारी पथकं असायची का ती अवैध वाहतुकीवर अंकुश ठेवायची, परंतु ती भरारी पथकंही दिसत नाही. मग भरारी पथकंही दिसत नाही. मग या माध्यमातून काय नक्की शासनाचं चाललंय का हप्ते देऊन हा कार्यक्रम चाललाय काही कळत नाही. आणि या सामान्य जनतेला कुठेतरी वेठीस धरण्याचं काम करतात आणि लोकांना जे पुणे चाकण या ठिकाणी कामाला जाण्यासाठी या ठिकाणी ST bus लागत असती, ST bus भेटत नाही. मुलांना शैक्षणिक सहलीसाठी या ठिकाणी ST buses भेटत नाही. ज्या 17 बसेस आहे या बी एकदम डबडा बसेस आहे. तरी आमची शासनाला विनंती आहे, स्थानिक आमदारांना, स्थानिक खासदारांना आणि स्थानिक प्रशासनाला विनंती आहे, परिवहन खात्याला विनंती आहे की या ठिकाणी लवकरात लवकर 1 मे पर्यंत यावर तोडगा काढण्यात यावा. अन्यथा 1 मे रोजी या ठिकाणी प्रचंडच्या उपस्थितीमध्ये हुतात्मा बाबूगुण युवा प्रतिष्ठान असेल, त्याचप्रमाणे प्रवासी संघटना असतील, या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसेल आणि त्यातूनही नाही मार्ग निघाला तर या ठिकाणी आमच्यासारखे कार्यकर्ते जनतेच्या सेवेसाठी या ठिकाणी आत्मदहन सुद्धा करू शकतं आणि या मंचर डेपोला टाळंही ठोकू शकतं. अशी शासन दरबार मी तुमच्या सर्व पत्रकारांद्वारे, पत्रकार बांधवांद्वारे या ठिकाणी विनंती करतो. शासनाने 1 मे पर्यंत हा त्वरित मार्ग चांगला काढावा आणि प्रवाशांची या ठिकाणी चाललेली हेळसांड थांबवावी अशी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपलं नाव काय आहे?
मी बाबाजी चासकर, राहणार माळुंगे पडवळ.
ह्या ठिकाणी आपण कुणाशी पत्रव्यवहार केलाय, कुणाकुणाशी याबाबत पत्रव्यवहार केलाय?
आम्ही प्रथमतः या तालुक्याचे आमदार माननीय दिलीपरावजी वळसे पाटील, खासदार अमोलजी कोल्हे असतील आणि माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील असतील, प्रथमतः यांना या ठिकाणी पत्रव्यवहार केला. त्यानंतर या राज्याचे परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक यांना सुद्धा पत्रव्यवहार केला. त्याचप्रमाणे मुंबई सेंट्रलला महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचं जे ऑफिस आहे तिथलचे व्यवस्थापक त्यांना पत्रव्यवहार केला. पुणे जिल्ह्याचे DC आहे त्यांना पत्रव्यवहार केला. मंचर आगार प्रमुख यांना पत्रव्यवहार केला. त्याचप्रमाणे स्वारगेटचे व्यवस्थापक आहे त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे.
याबाबत त्यांचं उत्तर काय आलं?
त्यांचं अजून कोणाचंच उत्तर आलं नाही, म्हणजे त्यांना या प्रश्नाच्या बाबतीत जाग नाही असं कुठेतरी वाटतंय.
मग आता ह्या हेळसांडीला कोण जबाबदार आहे असं काय वाटतं तुम्हाला?
या येळसांडीला पूर्ण महाराष्ट्र राज्य मार्ग
ही प्रवाशांची होणारी हेळसांड आहे, याबाबत काय सांगाल तुम्ही?
प्रथमतः याला तालुक्याचे आमदार, या विभागाचे खासदार हे जबाबदार आहेत आणि दुसरे जबाबदार असेल म्हणजे राज्य शासन आहे आणि संबंधित महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे अध्यक्ष असतील, परिवहन मंत्री असतील, हे जबाबदार आहेत.
मी संजय मल्हारी चिंचपुरे, वाहतूक सेना आंबेगाव तालुका प्रमुख. आजची परिस्थिती बोलायचं झालं तर महाराष्ट्र परिवहन खात्याचे वृद्ध वाक्य जे वाट पाहीन पण एसटीनेच जाईल, हे वाक्य अगदी एखाद्या म्हणीप्रमाणे राहिलेलं आहे. कारण आत्ताच्या सध्या स्थितीच्या मंचर डेपोच्या बसेस पाहिल्या तर अगदी किळसवाणी परिस्थिती आहे. एखाद्या हिंदी फिल्मसारखं हिरो येतं हिरोईन नाही सारख्या, दारं येतं खिडक्या नाही, खिडक्या येतं दारं नाही. बसेसच्या जुन्या बसमध्ये सीटांची देखील सोय नाही. अक्षरशः ST महामंडळाचे कर्मचारीसुद्धा वैतागलेले आहे. अशा त्या गाड्या आपल्या मंचर डेपोला दिलेल्या आहे. वारंवार लोकप्रतिनिधींना तक्रार करून देखील नवीन बस इथे उपलब्ध होत नाही. त्यामुळे तालुक्यातून मंचर या ठिकाणी येणाऱ्या विद्यार्थ्यांचं, ज्येष्ठ नागरिकांचं, अपंगांचं अतोनात हाल होत आहे. त्याकरता वेळेत शासनाने नोंद घेऊन उर्वरित.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.